मंगळवेढा तालुक्यातील डोणज हे गाव सिद्ध संप्रदायांमध्ये महासिद्धाचे डोणज ह्या नावाने सुप्रसिद्ध आहे. श्री देवाप्पा पाटील यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन श्री महासिद्ध डोणज गावी आले. महासिद्ध देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या डोणज गावातील आराध्य दैवत ग्रामदैवत म्हणजे श्री महासिद्ध देव. श्री महासिद्ध देवांचे वडील धर्मपिता म्हणजेच मुमेटुगुड्डू जालगेरी, तालुका तिकोटा, जिल्हा विजयपूर येथील श्री अमोघसिद्ध भेटीला श्री महासिद्ध देव यांची पालखी चालत जाते. या पालखीचे वैशिष्ट्य म्हणजे पालखीच्या पुढे सतत दोन दिवट्या तेवत असतात. दोन हलगी वाजवत सर्व भक्तगण पालखी अगदी आनंदाने नाचवत पायी चालत जातात. डोणज इथून निघाल्यानंतर शिडलगुंडा म्हणून एक प्रसिद्ध ठिकाण आहे, त्या ठिकाणी पालखी बसते. न्याहारी संपल्यानंतर दुपारी एकच्या दरम्यान पालखी भेटीसाठी निघते. अतिशय उत्साही आणि भक्तिमय वातावरणात पालखी भेटीसाठी निघते आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या सुमारास पितापुत्रांच्या पालखी भेटी होतात. अतिशय भक्तिमय वातावरणात खोबरे आणि भंडाराच्या उधळणीत भेटी संपन्न होत असतात. भेटी संपन्न झाल्यानंतर दोन्ही देवाची पालखी डोंगर चढून मुख्य मंदिराजवळ जातात आणि मंदिराच्या उजव्या बाजूला बसतात. सिद्ध संप्रदायातील हजारो पालख्या या भेटीसाठी येतात, परंतु श्री महासिद्ध देवाला उजव्या बाजूला बसण्याचा मान आहे. श्री महासिद्ध त्यानंतर दोन दिवस मुक्काम करून जालगिरी या गावी पालखी जाते. तिथे पुन्हा एकदा दोघांची भेट होते आणि नंतर परत डोणज या आपल्या मूळस्थानी पालखी चालत परत येते. असा सगळा हा कार्यक्रम अकरा दिवसांचा असतो. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी दंडुन्ना कोळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
ನಡ್ಕೋತ ಬರ್ತಾನ ಮಾಯದ ಮಗ ಮಹಾಸಿದ್ಧ, ನಡ್ಕೋತ ಬರ್ತಾನ ಮಾಯದ ಮಗ ಮಹಾಸಿದ್ಧ. ಮಾಯದ ಮಗ ಮಹಾಸಿದ್ಧನ ತಂದಿ ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಭೆಟ್ಟಿ ತಗೊಳ್ಳುವಾಗ, ಮಾಯದ ಮಗ ಮಹಾಸಿದ್ಧನ ತಂದಿ ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಭೆಟ್ಟಿ ತಗೊಳ್ಳುವಾಗ ನೋಡಿದ್ರ ನೋಡಿದ್ರ ಆ ಸಾಕ್ಷಾತ್ ಕೈಲಾಸವೇ ಈ ಧರೆಗಿಳಿದಂಗ.